नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत नारळाच्या शिंगोळ्या. शिंगोळ्या म्हणजे नारळाच्या करंज्या करतात त्या शिंगोळ्या बोलतात त्याला. त्या नारळाच्या करंज्या बनवणार आहेत आपण आज. त्यासाठी लागणारं साहित्य, एक नारळ घेतलेला आहे आपण, हे जायफळ आहे, वेलचीच्या 4-5 हे दोडे घेतलेले आहेत आणि हे बदाम आणि काजू की हे करून घेतलेले आहेत, बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ही खसखस घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शिंगोळ्या बनवणार आहेत. आता आपण हा नारळ आहे तो खवून घेऊया. असं आपण सगळा नारळ आता खवून घेऊया, दोन्ही तुकडे हे. याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. आता आपण हा नारळ याच्यामध्ये खवून घेऊया. आता हे व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता नारळ आणि गूळ आपलं पूर्ण विरघळून झालेला आहे. नारळामध्ये गूळ मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि हे खसखस आहे, खसखस आणि बदाम काजू बारीक करून घेतलेले आहेत, ती घालूयात. आता हे मिक्स करून घेऊया, मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
हे थोडं सुकं होऊ दे. असं सुटसुटीत झालं का आपलं पुरण तयार होते. हे थोडं अजून ओलसर वाटते, म्हणून अजून थोडं मीडियम गॅसवर त्याला होऊन देऊया. ही आता आपण वेलची घेतलेली आहे सोलून आणि बारीक वाटून. आता ते आपण ह्याच्यामध्ये घालूयात, घालून घेऊयात. आता हे जायफळ आपण त्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित परत एकदा आपण मिक्स करून आपलं पुरण झालेलं आहे. आपण कणिक घेतलेली आहे गव्हाच्या पिठा, एक गव्हाची, त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. ते चांगलं मिक्स करून घेऊयात मीठ. मी टोपामध्ये पीठ घेतलेलं आहे, म्हणजे टोपामध्ये पटकन पीठ मळून त्याचा गोळा तयार होतो. आता आपण हे तेलाचं मोहन तयार करून घेतलेलं आहे, ते आता ह्या पिठामध्ये आपण घालून घेऊया. आणि हे चमच्याने असं व्यवस्थित ते मिक्स करून ते पूर्ण असं पिठाला हे गरम गरम असते, पूर्ण पिठाला असं ते तेल आपण घेतलेलं गरम करून आहे ते पूर्ण पिठाला असं चोळून घ्यायचं. ह्याच्याने आपल्या शिंगोळ्या एकदम खुसखुशीत होतात.
हे आता आपण कणिक मळून घेऊयात व्यवस्थित. हे आपलं कणिक मळून झालेलं आहे. हे एवढं असं एवढं नरम बनवून घ्यायचं. आता आपण ह्याचे करंजा बनवूयात. असं आता करंजा बनवू. हे बघा, असे एवढे पापड त्याचा करून घ्यायचा कणिकचा. आणि ह्याच्यामध्ये हे सारण भरून घेऊया. अशा करंजा शिंगोळ्या आपण सगळ्या बनवून घेऊयात. अशा आपण ह्या सगळ्या करंजा बनवून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता तळूयात. हे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण ह्या करंजा त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा. थोड्या वेळाने अशा ह्या परतून घ्यायच्या. अशा व्यवस्थित लालसर पडेपर्यंत तळून घ्यायच्या. हे आता आपण काढून घेऊयात. काढून घेऊयात. अशा सगळ्या करंज्या आपण तळून घेऊयात. ह्या बघा, मी करंज्या बनवलेल्या आहेत. त्या तुम्ही करून बघा कशा झाल्यात त्या मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.